हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीच्या संदर्भात एक माहिती पाहणार आहोत आणि ही माहिती कशाच्या आधारे मी देत आहे त्याचीसुद्धा माहिती मी तुम्हाला देणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला जाहिरात कधी येणार, कोणती पदं भरणार आणि किती जागा असणार या संदर्भात माहिती मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला न्यायालय भरतीचं ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. याच्यामधून जिल्हा न्यायालय भरतीची लिपिक आणि शिपाई दोन्ही पदांची तुमची तयारी परिपूर्ण होऊन जाईल. तर आता पहिला प्रश्न आहे, बरं सर्वात आधी ही माहिती मी कशाच्या आधारे तुम्हाला देत आहे ते आधी तुम्हाला सांगतो. तर माझा एक जुना विद्यार्थी आहे, तो कोर्टामध्ये ऑलरेडी जॉईन झालेला आहे, कोर्टामध्ये सिलेक्शन झालेलं आहे. परंतु आता TETची परीक्षा देण्यासाठी, गणिताची तयारी करण्यासाठी माझं गणिताचं जे पुस्तक आहे स्पर्धा परीक्षा अंकगणित, ते घ्यायला तो आला होता. आणि मग पुस्तक त्यांनी घेतलं वगैरे सगळं झाल्यानंतर मग त्यांनी मला सांगितलं की सर, म्हणजे तो स्वतः जिल्हा न्यायालयामध्ये सर्व्हिसला आहे आणि मग त्यांनी मला स्वतः सांगितलं की सर जिल्हा न्यायालयाची भरती येणार आहे बरं का. मी म्हटलं हो येणार आहे, ते तर माहिती आहे. आणि त्या पुढे जाऊन त्यांनी मला सांगितलं की सर न्यायालयामधून भरतीसाठी जी काही लागणारी माहिती आहे, म्हणजे किती जागा रिक्त आहेत वगैरे, ती सगळी माहिती ऑलरेडी आमच्याकडून घेतलेली आहे, म्हणजे प्रत्येक जिल्हा न्यायालयामधून ती माहिती घेतली असं त्यांनी मला सांगितलं माझ्या विद्यार्थ्यांनी, आणि त्याच्याच आधारे मी तुम्हाला ही माहिती देत आहे. तर आता जाहिरात कधी येणार आहे, तर विद्यार्थ्यांनीच मला सांगितलं की सर 4 ते 5 महिन्यामध्ये जाहिरात येणार आहे, पण प्रोसेस सुरू झालेली आहे जाहिरात काढायची. त्याच्या आधी पण येऊ शकते म्हणला, पण जास्तीत जास्त 4 ते 5 महिने, त्याच्या अगोदरसुद्धा येऊ शकते, कारण खूप जागा रिक्त आहेत. जरी 2023मध्ये भरती झालेली असली तरी त्याच्याच म्हणजे तो जिथे ज्या न्यायालयामध्ये सर्व्हिसला आहे, पुणे जिल्हा न्यायालयामध्ये आहे, तर तिथंच म्हणला सर भरपूर जागा रिक्त आहेत आमच्याच न्यायालयामध्ये, तर त्यामुळं जाहिरात काढणारच आहेत, जास्तीत जास्त 4 ते 5 महिने लागतील, त्याच्या अगोदरसुद्धा जाहिरात येऊ शकते. आता दुसरा प्रश्न, कोणती पदं भरणार, तर लिपिक आणि शिपाई ही पदं भरली जाणार आहेत. आणि त्याच्यानंतर किती जागा असणार आहेत, तर एक्झॅक्ट आकडा नाही आहे, परंतु मध्यंतरी 5,500-5,000पेक्षा जास्त जागांचा एक आकृतीबंधाचा GR आला होता, तर तेवढ्या तर भरल्या जाणार नाहीत, परंतु जास्त आत्तापर्यंतची जिल्हा न्यायालयामध्ये जी जाहिरात आली होती त्यापेक्षा सर्वात मोठी, म्हणजे आत्तापर्यंतच्या जाहिरातीमध्ये सगळ्यात मोठी जाहिरात ही आगामी जाहिरात असणार आहे. खूप मोठी भरती होणार आहे, जम्बो भरती होणार आहे जिल्हा न्यायालयामध्ये, आणि लिपिक आणि शिपाई या दोन पदांची ती भरती असणार आहे. आणि त्याचा सोर्ससुद्धा मी सांगितलं, माझा विद्यार्थी जो जिल्हा न्यायालयामध्ये ऑलरेडी सर्व्हिस करतो त्याच्याकडूनच मला ही सगळी माहिती मिळालेली आहे आणि तीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे.
तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.